आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. स्वप्नांना उंच भरारी घ्यायची असेल तर मंचाची भीती मनातून काढून टाकावी लागते, हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आदर्श कॉलेज VITA येथील दोन प्रतिभावान विद्यार्थ्यांनी. महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठीय इंद्रधनुष्य युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस हा भव्य सांस्कृतिक सोहळा दिनांक पाच ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथे होत आहे. राज्यभरातील प्रतिभावान विद्यार्थ्यांच्या गर्दीतून शिवाजी विद्यापीठ संघात आदर्श कॉलेजच्या मानतेश हुलगप्पा दोडमणी आणि कार्तिक गणेश यादव या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ही निवड म्हणजे केवळ सहभाग नाही, तर VITA शहराच्या सांस्कृतिक परंपरेचा अभिमान आहे. या यशाबद्दल लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष व शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, सल्लागार माजी प्राचार्य डॉक्टर पी बी मोकाशी आणि प्राचार्य डॉक्टर you के मोहिते यांनी विद्यार्थ्याचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या यशामागे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर उत्तम थोरात आणि सांस्कृतिक विभागाच्या संपूर्ण टीमचे सततचे मार्गदर्शक आणि प्रोत्साहन मोलाचं ठरलं. युवा कला आणि संस्कार यांची सांगड घालून आदर्शने पुन्हा एकदा सिद्ध केलं की मंच बदलला, शहर बदलले, पण कलावंतांची ओळख कधीच बदलत नाही. Ramesh Jadhav, seven star news, Vita.